हुशार राजा. एक राजा होता. त्याच्या राज्यात चोरी झालेली असते आणि या चोरीबद्दल त्याला काहीच माहिती नसतं. काहीच दिवसांनी राजाला समजले की आपल्या राज्यात कोणीतरी चोरी केली आहे. तेव्हा राजाला खूप राग येतो. तो म्हणतो की आज जर तो चोर मला सापडला तर त्याला मी ठार मारेन. पण राजाचा मंत्री खूपच हुशार होता. तो राजाला म्हणाला, राजन, आपण रागवू नका. हा क्षण चिडण्याचा नाही तर बुद्धीने काम घेण्याचा आहे, तरच काही करता येऊ शकतं. राजाला मंत्र्याला काय म्हणायचे आहे हे समजले नाही. तो मंत्र्याला म्हणाला, आपल्याला काय म्हणायचे आहे? तेव्हा मंत्री म्हणाले, मला काही लोकांवर संशय आहे, पण त्यांना पकडण्यासाठी मला आपल्या आदेशाची गरज आहे. तेव्हा राजा मंत्र्याला म्हणाले, आपल्याला जे काही करायचे आहे ते करा, पण त्या चोराला पकडून माझ्यापुढे आणा. मंत्री म्हणाले, मला 10 जणांवर संशय आहे. मी त्यांना आपल्यापुढे आणतो, पण चोर कोण आहे हे आपल्याला शोधावं लागेल. त्यावर राजा म्हणाला, उद्या सकाळपर्यंत आपल्याला ज्याच्यावर संशय आहे त्यांना माझ्यापुढे आणा. आता तर रात्र झाली आहे. पण राजाला काही झोप येत नव्हती आणि काय करावे हे देखील समजत नव्हते. थोडा वेळ विचार केल्यावर राजाच्या मनात एक विचार येतो आणि तो आनंदाने झोपी जातो. दुसऱ्या दिवशी त्या 10 लोकांना राजासमोर आणतात. राजाने 10 काठ्या मागवलेल्या असतात आणि त्या 10 जणांना राजा एक एक काठी देतो आणि सांगतो की आपल्यापैकी ज्याने चोरी केली आहे त्याची काठी उद्या आपोआप 2 इंच लहान होईल. राजाचे हे बोलणे ऐकून सर्वजण घाबरून जातात. राजा त्या 10 जणांना म्हणाले, आता आपण आपापल्या घरी जा आणि उद्या सकाळी पुन्हा काठी घेऊन या. हे सर्व पाहून राजाच्या मंत्र्याला खूप राग आला आणि तो म्हणाला, महाराज, आपण हे काय म्हणताय? ही काठी कशी काय कमी होईल? यात काही जादू नाही. हे ऐकून राजा हसला आणि म्हणाला, मंत्री महोदय, आपण उद्या हे प्रत्यक्ष पहा, तुम्हाला सर्व काही समजेल. सर्वजण आपापल्या घरी जाऊन झोपले, पण चोराला काही झोप येत नव्हती. तो वारंवार आपल्या काठीकडे बघत होता की कधीही काठी मोठी होणार. मध्यरात्र झाली होती, तरीही काठी कमी झाली नाही. त्याने विचार केला की आपण जर ही काठी 2 इंच कापून दिली तर सकाळी ती पूर्व आकारात येईलच. त्याला खूप झोप येत होती. त्याने ती काठी कापली आणि झोपला. दुसऱ्या दिवशी जेव्हा सर्वजण आपापल्या काठ्या घेऊन राजाच्या दरबारात पोहोचले तेव्हा राजाने सर्वांना आपापल्या काठ्या आपल्यासमोर ठेवण्यास सांगितले. त्यानंतर त्या चोराने देखील आपली कापलेली काठी समोर केली, तर काय, ती काठी इतर काठ्यांपेक्षा लहान होती. राजाला लगेच लक्षात आले की हाच चोर आहे.
यानंतर राजाने त्याला कठोर शिक्षा केली. राजाचे हे असे न्याय पाहून मंत्र्याला खूप आनंद झाला. या कथेचे तात्पर्य आहे की कोणाची फसगत करून आपण पुढे जाऊ शकत नाही. चोरी करणाऱ्यांची चोरी नेहमी पकडलीच जाते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.